नगरेची लचावी महा नगरेची लचावी ज जलीशे जलीशे निर्मावी महा महाद्वारे लावावी नानावी. समाजशास्त्राचे समाजशास्त्राचे पाच प्रकार प्रमुख शाखा आहे. समा
आणि तसे ते शब्द नको, तुला जे आठवतंय तुझ्या मोकळ्यापणाने सांग, तुला जे आठवतं ते त्यातले शब्द नको.
सामाजिक प सामाजिक शरी शरीरविज्ञान, दुसरं मानवी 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 प पर्यावरण श शास्त्र, तिसरं समाज सामाजिक
लहान.
सामाजिक समाजशास्त्र, तिसरं उप चौथं उपयो उपयोजित समाजशास्त्र, पाचवं राजकीय समाजशास्त्र. पाचवं राजकीय समाजशास्त्र. अंतातील दोष. पहि पहिलं काम, क्रोध आणि लोभ. चौ धर्म अर्थ धर्म अर्थ धर्म अर्थ काम धर्म अर्थ काम मोक्ष. धर्म धर्म अर्थ.
हे बघा, ऐकत असताना जर तुम्ही शांततेने ऐकलं असेल तर तेच शब्द तुम्ही सांगितले पाहिजे असं नाही. त्याचं आकलन करून तुम्ही तुमच्या शब्दात सांगा, मोकळेपणाने सांगा. त्यात काही असं ठेवायचं नाही की तोच शब्द आला पाहिजे, तसाच आला पाहिजे. तू सांगू शकतो का? कोणी मुलगी असे स्वेच्छेने सांगू शकते? हा, ये ये. या या. शाळेत शाळेत तुम्ही शाळेमध्ये आहे.
माझे नाव सिद्धी संतोष चौरे, इयत्ता आठवी अ मध्ये शिकते.
ज्ञानेश्वरीचं मंडळ चालू आहे, तुम्ही नंतर
सर, महाराजांनी आपल्याला खूप छान शिकवले.
हो
समा आपण ज्ञानेश्वरीमध्ये समाजशास्त्र कोणत्या पद्धतीने आले व त्याचे शाखाचे अर्थ सांगितले, संवाद करताना कसा करायचा व कोणत्या पद्धतीने करायचा हेही सांगितले.
आम्ही हो हो
सर, महाराजांनी एक्झाम्पल एक्झाम्पल पण सांगितले सांगितले की आपण क समाजातील मदत व समाजात कशी आपली गज गरज पडेल हेही सांगितले. धन्यवाद.
अशी मला सांगितलं चालेल. तुला कळालं ना? चालतं.
जोरदार टाळ्या वाजवून सर्वांची.
हा, एखादा मुलगा सांगा, तुम्ही सांगा इकडे.
मुलामध्ये ये
हो हो, मी सांगितलं तू जसं मोकळ्यापणाने सांगून
बोल एक एक. हा, मुलामध्ये
हा चला या कोणतरी या, ये ना ये.
ये सर. वही ठेवायची तिथं सर.
सांगा तुला सांग व्यवस्थित.
महाराजांनी आपल्याला सांगितले की अनेक अनेक लोकांचा मिळून समाज तयार होतो व समाज एकमेकांना मदत करणे म्हणजे समाज होय. आणि समाजाच्या समाजशास्त्राच्या मुख्य पाच शाखा आहेत. शारीरिक समाजशास्त्र, मानसिक समाजशास्त्र,
तर मी सांगितलं ना वयोगट कसे कसे आहे, एक ते पंचवीस
हा एक ते पंचवीस वयोगट हा ब्रह्मचारी आश्रम आहे व त्या त्या वयात आपण फक्त अभ्यासच केला पाहिजे पाहिजे. सव्वीस ते पन्नास ह्या गृहस्थ आश्रम आहे व त्या आश्रमात आपण फक्त पैसे कमवले पाहिजेत व आपला संसार समाज सांभाळला पाहिजे. आणि एकावन्न ते पंच्याहत्तर हे वानप्रस्थ प्रस्थ आश्रम आहे. त्या आश्रमात आपण परत आपण म्हणजे आपण कशासाठी जगात आहोत ते त्याचा विचार केला पाहिजे. आणि शहात्तर ते शंभर हा संन्यास आश्रम आहे. त्यात काहीच नाही करायचं, फक्त निवांत. आज एक एक ते पंचवीस वयोगटात आपण फक्त लर्निंग केलं पाहिजे. पंचवीस ते सव्वीस ते पन्नास वयोगटात आपण फक्त अर्निंग केलं पाहिजे. आणि सव्वीस ते एकावन्न ते पंच्याहत्तर वयोगटात आपण फक्त युटर्न घेतलं पाहिजे जरासं. आणि पंच्याहत्तर ते मग बाकी पुरुषार्थ म्हणजे ते पुरुषार्थ शोधला पाहिजे.
कोणते पुरुषार्थ?
हा.
आपला विश्वास.
बोलते वांचिन तो ते आहो वाट ईश्वर शांती मागे अनवर्थ पूर्णले भेटतो होता सदा सर्वत्र आवड चेतना चिंता भाव बोलते देव शांती संतने देवा माधवने देखा केशवादी सज्जन सुखी भवतु. किंबहुना सर्व सुखी पूर्ण भवती निरोगी भजो राजपरिचय आदिगंत परिये लोके युथा दर्शविले होवावे. तीर्थमने श्री विश्वेश्वरा
एने सुखिया झाला, एने सुखिया झाला, एने सुखिया झाला. ओम शांती शांती शांती.